अलीकडे नुकताच काही दिवसापूर्वी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला, बऱ्याचशा पोस्ट व्हायरल झाल्या आहे. तर अशीच पोस्ट म्हणजे तुम्ही मग विचारात पडाल का कशाची पोस्ट आहे, व्हॉट्सअप, फेसबुक इकडं तिकडं बऱ्याचशे पोस्ट व्हायरल होतात, व्हिडिओ व्हायरल होतात. तर असाच एक व्हिडिओ पोस्ट व्हायरल झालेले आहे आणि व्हिडिओ होता एका शेतकऱ्याचा, धोतरातील म्हाताऱ्याचा. तर ह्या म्हाताऱ्यानं सिस्टमला आणि सरकारला सुद्धा हादरून सोडलं, अशा एका म्हाताऱ्या शेतकरी बाबांचा व्हिडिओ. तर काय आहे ही रंजक कहाणी, जी सिस्टीम सुद्धा हलवू शकते, म्हणजे शेतकऱ्याची ताकद कुठपर्यंत आहे याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीनच आला असेल, व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर कर्नाटकमधील ही गोष्ट आहे. कर्नाटकमधील एक शेतकरी फकीराप्पा असं त्यांचं नाव. तर फकीराप्पा हे शेती करणारे, धोतर शर्ट घालणारे, आज जुने व्यक्तिमत्व, जुने म्हातारे जर म्हटले, शेतकरी जर म्हटले, थोडंसं गबाळवाने राहणं, शेती करणं, गबाळवाने कपडे, मग धोतर, शर्ट, कुर्ता अशा पद्धतीनं हे राहणं. तर फकीराप्पाचा मुलगा हा बेंगलोरला एका चांगल्या नोकरीला लागला होता. मुलाचं शिक्षण केलं आणि चांगल्या पद्धतीनं नोकरीला पण होता. पण मुलगा घरी आला फकीराप्पाच्या आणि वडिलांना घेऊन आपल्या नोकरीच्या ठिकाणी म्हणजेच बेंगलोरला फिरावयास घेऊन आला का 4 दिवस बाबा राहा बरोबर, चला थोडंसं आपलं गाव सोडून बी थोडंसं बाहेर आलं पाहिजे. तर बेंगलोरला फकीराप्पाला घेऊन आला मुलगा आणि त्यांचं हे जुनं राहणं, धोतर, कुर्ता वगैरे असा त्यांचा पेहराव. तर वडिलांना बेंगलोरला आणल्यानंतर एक दिवस उत्सुकता तयार झाली का आपण चांगल्या मॉलमध्ये वडिलांना सिनेमा दाखवायला घेऊन जाऊ. आणि सिनेमाची तिकीटही त्यांनी मुलाने ऑनलाईन बुक केली आणि सिनेमा पाहायला जायचं ठरलं. वेळेनुसार हे बेंगलोरला 16 जुलै रोजी GT मॉलमध्ये सिनेमा पाहण्यासाठी गेले. तर ऑनलाईन तिकीट होते आणि सिनेमा बघायचा तर सिनेमाच्या गेटवरती सिक्युरिटी असतो. तर या सिक्युरिटीने त्यांना अडवलं, बाबा तुम्हाला आतमध्ये जाता येणार नाही. मग मुलाने विचारलं, बाबा का जाता येणार नाही, माझ्याकडं तिकीट आहे, मी पैसे पेड केलेले आहे. तर सिनेमाच्या गेटवरती ज्यावेळेस बाबा गेले तर असा मळकट पांढरा शर्ट, ढगाळ शर्ट त्यांनी घातलेला होता आणि धोतर घातलेलं होतं. गेटवरती सिक्युरिटीने अडवणूक केली. तर अडवणूक केली तर याचं झालं असं का तिकीटं वगैरे दाखवले पण सिक्युरिटी काय त्यांना आतमध्ये सोडेना.
सिक्युरिटीने सांगितलं का धोत्रावाल्या माणसाला आमच्या मॉलमध्ये प्रवेश नाही, अशी आमची पॉलिसी आहे. प्रवेश नाकारला. थोडीशी तिथं बाचाबाची झाली, अरे रवी शब्द, आजूबाजूला लोक जमले. तर मग ह्या घटनेचा व्हिडिओ शूट केला. आजूबाजूला बरीचशी पब्लिक जमा झाली, काय झालंय काय झालंय. आणि हल्ली लोक घटना काय घडलेली ह्यापेक्षा घटनेचं चित्रीकरण करण्यात जास्त व्यस्त होता. मग ॲक्सिडेंट हो, भानगडी हो, कुठलाही व्हिडिओ असू द्या, काही घटना घडू, लोक मोबाईलमध्ये त्याला कॅप्चर करतात, शूटिंग करतात आणि इतरत्र व्हायरल करतात. मग अशाच पद्धतीनं हे धोत्रातलं कारस्थान व्हिडिओ काढले आणि ते व्हायरल झाले. आणि व्हायरल झाले तर याच्यावरती मग समाज माध्यमांनी, सोशल मीडियाने बऱ्याचशा ह्या पोस्टला व्हायरल केलं. आणि त्यात सिक्युरिटीने मग काही विचार करायचा तर त्यानं त्याच्या मॅनेजरकडे तक्रार पण केली. तक्रार करून आल्यानंतर बाबालाच तो मॉलचे रूल्स रेग्युलेशन कायदा समजून सांगायला लागला. मग या सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ व्हायरल झाले. आणि तुम्हाला चांगलं माहिती आहे, नेट असेल किंवा व्हिडिओ, मग हे याच्या टीका टिप्पणी ज्याला येईल तो निषेध व्यक्त करतो. मग संघटना असेल, काय असेल किंवा सगळीकडे याच्यावरती निषेध व्यक्त केला. पारंपरिक पोशाख, भारतीय संस्कृती, परंपरा हे सर्व जुनंच आहे. आज जरी फॅशन असेल, जीन्स असेल, टॉप असेल, टी शर्ट, कोणतेही कपडे आपण परिधान करतो, पण आपली भारतीय जुनी परंपरा ही कृषीप्रधान देश असल्यामुळं आज धोतर पोशाख, आज कर्नाटकचे मुख्यमंत्री काँग्रेसचे हे सुद्धा धोतर घालतात. मग धोतरावाल्या बाबाला तुम्ही मॉलमध्ये प्रवेश नाकारला तर याची खूप खतखत निर्माण झाली. आणि ही सर्व घटना कर्नाटक सरकारपर्यंत पोहोचलीच नाही तर सरकारला सुद्धा दखल घ्यावी लागली. न्यूजमध्ये आलं आणि एवढ्यावरच हे प्रकरण थांबलं नाही तर याची खुद्द दखल कर्नाटक सरकारला घ्यावी लागली. आणि पक्ष, संघटना, कार्यकर्ते, मग मोर्चा बिरचा म्हणजे ते काही मग वादळच थांबायला तयार नाही. अशा पद्धतीनं हे प्रकरण डायरेक्ट मॉलवरती आंदोलनं, मोर्चे, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि याच्यामध्ये TV9च्या एका वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार ज्या शेतकऱ्याचा अपमान यांनी केला होता त्याच शेतकऱ्याला बोलवून हाजीगाजीनं त्याचा सत्कार करून यथोचित सन्मान करून मॅनेजमेंटला त्याची जाहीर माफी मागावी लागली, असं वृत्तसंस्थेनं TV9 कन्नडनं दिलेलं आहे. आणि म्हणजे म्हणतात ना, नाद करायचा पण शेतकऱ्याचा कुठे.
शेतकरी जर अवकाधीत आला तर काय करेल हे सांगता येत नाही. आता याच्या मागं एक घटना घडलेली होती. एक साधा भोळा शेतकरी महिंद्राच्या एका शोरूमला गाडी घेण्यासाठी गेला, चक्क चौकशी म्हणून करण्यात गेला, तर तिथल्या मॅनेजर स्टाफने त्याला तुझी लायकी आहे का गाडी घेण्याची अशा पद्धतीने हिनवलं आणि त्या शेतकऱ्याने इतरत्र फोन फिरवून गाडीच्या रकमे इतकी पैसे 2-3 घंट्यात जमवून गाडी खरेदी केली. म्हणजे शेतकऱ्याची अवकात काय आहे हे महिंद्रा शोरूमला त्यांनी दाखवून दिलं. खुद्द महिंद्राचे MD म्हणजेच मालक आनंद महिंद्रा यांना ह्या गोष्टीची दखल घ्यावी लागली आणि ट्विटरवरती त्यांनी जाहीर शेतकऱ्याची माफी पण मागितली. म्हणजे अवकाधीत आला तर शेतकरी काय करू शकतो. यानंतर ह्याच प्रकरणाची दखल कर्नाटक सरकारचे मंत्री बिरती सुरेश यांनीही सपोर्ट केला आणि विधानसभेत आवाज उठवला आणि हा GT मॉलला 7 दिवस बंद ठेवायचे आदेश दिले. म्हणजे 7 दिवस हा मॉल बंद ठेवला. त्याच्यानंतर हे प्रकरण असं म्हणा का राजकीय होऊन गेलं. त्यानंतर भाजपचे शहजाद पुनावाला यांनीही काँग्रेस सरकारवरती जे सरकार आहे यांच्यावरती खूप टीका केली, सरकारला धारेवरती धरलं. म्हणजे एका शेतकऱ्याची केलेली ही हिनवणी असेल किंवा त्याच्या पोशाखावरून त्याला तुम्ही टार्गेट करताय, ट्रोल करताय, मग मॉल मोठा का शेतकरी मोठा? आज सर्व देश किंवा जे काही असेल अगोदर ते शेतीत पिकतं आणि मग खायला मिळतं. मग ही यंत्रणा खालपासून तर कुठेही असो दिल्लीपर्यंत, पण जे काही आपण खातो हे पहिलं शेतीत पिकतं तरच आपल्याला होतं. त्याचे अनेक प्रकार बनवू द्या, एका डाळीपासून 10 प्रकार बनतील, 1000 प्रकार बनतील, पण हे सर्व पिकतं शेतीमध्येच. हे कुठल्याच फॅक्टरीत पिकवता येत नाही, त्याच्यावरती प्रक्रिया केली जाईल. पण खाण्यासाठी जी काही वस्तू आज उपलब्ध आहे आपल्या देशामध्ये ही शेतीतच पिकली जाते आणि तिथून पुढं त्याचे अनेक प्रकार पदार्थ बनवून खाल्ले जातात. पण याचं पिकवणारा जो आहे तो माझा शेतकरी आहे आणि या शेतकऱ्याला जर एखाद्याने अवकात दाखवली तर शेतकरी त्याची अवकात दाखवल्याशिवाय राहत नाही. असा हा धोत्रातला किस्सा. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? नक्कीच व्हिडिओवरती कमेंट करा, लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.